माजी खासदार राजन विचारे यांची दहीहंडी देखील यावर्षी जबरदस्त रंगली. मोठ्या संख्येने गोविंदा पथक या ठिकाणी येत होते आणि राजन विचारे यांच्या या दहीहंडीला देखील गोविंदांनी प्रचंड उत्साहामध्ये सलामी दिली.
या उत्सवाची सुरुवात तुम्हाला माहिती असेल, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी केली. विविध उत्सव या ठाण्यामध्ये, मध्ये नवरात्र उत्सव असेल, त्याचबरोबर गणेशोत्सव असेल, त्यानंतर दहीहंडी उत्सव असेल, वेगवेगळे उत्सव या ठाण्यामध्ये कसे साजरे करायचे ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू करून दिलेलं आहे आणि तीच परंपरा जपण्याचं काम आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गेले 19 वर्ष आपण सातत्याने करतोय.